सर्व सद्भाविकांना श्रीराम, जय गोमाता. एक छान व्हिडिओ आपणासाठी आमच्या या पळसाच्या झाडाखालून, वृक्षाखालून, आमच्या साधना स्थळाहून आपणाला शेअर करतोय. सगळ्यांनी याचा खूप खूप लाभ घ्या. आपण जे दळण दळतो चपात्यांसाठी, अर्थात गहू दळतो, हे गहू सोमवारी आणि शनिवारीच दळायला हवे आणि त्यामध्ये 5, 7 किंवा 10, 11, 15 तुळशीचे पानं टाकायला पाहिजेत. आणि तुळशी तोडताना द्वादशी आणि रविवार वगैरे नको, याचं देखील भान ठेवायला हवं. आणि ते पानं टाकताना ओम धन्वंतरये नमा असा 3 वेळा आपण मंत्र उच्चारण करून मग ते दळून आणायचं आणि मग त्याच्या चपात्या बनवून खायच्या, प्रसाद समजून. अवश्य मानसिक शांती मिळते, रक्तशुद्धी होते, वादविवाद सुद्धा कमी होतात, कॅन्सर सारख्या गोष्टी सुद्धा मिटायला लागतात. नवे नवे ज्यांना कॅन्सर होणार आहे, होऊ शकतो, त्यांना नक्कीच होत नाही मेडिकल सायन्स संपल्यानंतर. म्हणून तर हे आयुर्वेद, विशेषतः तुळशीसारख्या गोष्टी अँटी कॅन्सर आहेत, त्या काम करतात, त्याचा आपण जरूर लाभ घ्यावा. जय गोमाता.